सर नमस्ते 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 मॅडम नमस्ते। कुठून आला आपण मिरजवरून मिरजवरून अच्छा अच्छा आणि काय तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या समर्थ फाउंडेशन कडून प्रोड घेतला होता तर माझ्या बायकोला जवळजवळ दहा वर्ष शुगर आहे अच्छा नंतर तिसरो डॉक्टर जास्त हे सांगितलं की इन्शुरन्स चालू करा म्हणून सकाळी 12 मिनिट सकाळी 12 दोन्ही इन्शुरिन चालू होता चालू होती ठीक आहे आपला कुठला प्रोडक्ट तुम्ही घेतला होता हा घेतला होता हा हे आपला पेंटॉक्सिन डी एन पेंटॉक्सिन डी एन 50 ठीक आहे किती दिवस किती दिवस वापरला मॅडम ना आता दोन झाली तिसरा सुरू आहे तिसरा किट आता तुम्ही न्यायला जाणार दुसऱ्या किटमध्ये मध्येच समप्रसंग तर ते कमी आला इन्शुलिनचा रिपोर्ट पण कमी आला बरं तो सहा एकदाच संध्याकाळी म्हणजे सकाळी बारा युनिट आणि संध्याकाळी बारा युनिट घ्यायचं होतं ते आता फक्त संध्याकाळी एकदा सा घ्यायला सांगितलं सहा म्हणजे एका वेळच बारा युनिट पूर्ण बंद झालं आणि एका वेळचं सहा युनिट कमी झालं त्यामुळे आमची एक पावले आहेत हा पावले आम्हाला ते समर्थ समोर साईक कळलं हा तर मग मला पण ते बरोबर मला तर जर चांगलं आलेलं आहे म्हणून गुड मग मी समोर सांगितलं जॉईन पण झाला पी आर ओ पण झालेली आहे मॅडम जॉब काय करतात पोलीस म्हणून काम करते गेले okay. मी आता डॉक्टर वगैरे सगळे केले सगळे पेय सगळे पिले परत आयुर्वेदिक काळे झाले काळे स्वतः स्वतः कोण काय झाडपाला सांगायचं सांगायचं कोण काय सांगितलं घ्यायचं बरोबर असं करायचे मी पण उपाशी पोटे घ्यायचं कोण कधी जेवणानंतर घ्या म्हणून सांगायचे असे सगळे पे मी घेतलेले तरी सुद्धा माझं काही कमी झालेलं नाही आणि जेव्हा मला आता चालू झाले होते म्हणजे एकदा मी शुगर वाढली म्हणून फिरायला गेले होते आणि फिरता फिरता चक्कर मी पडले कशी पडले हे मला काही अनकॉन्शियस झाला हो आणि त्याच्यामध्ये मग माझ्या शेजारी जे सोबत होते त्यांनी मला कसं तर बसवलं हो हे केलं आणि तिथंपर्यंत घरी आणून पोचवलं हो त्यानंतर माझं गुडघा गुडघ्याला जखम मोठी झालेली गुडबसू हो लागला काही दिवसांना म्हणजे शुगर असल्यामुळं का हो ते काही बरे होईना नाही त्यामुळं त्याचा त्रास व्हायला हो त्या टेन्शनमध्ये आणखीन मी माझी जास्त शुगर आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर मग मला इन्शुरेन्स आणि सुरू केलं सकाळी बारा युनिट आणि संध्याकाळी बारा युनिट

घ्या नाही एकंदरीत काय काय असताना चांगला आला रिपोर्ट आहेत रिपोर्ट ही काढा आणि ज्या डॉक्टरांच्याकडे औषध चालू आहेत त्यांच्या सल्ल्यानेच रिपोर्ट दाखवून गोळ्या कमी किंवा जास्त करायच्या स्वतः आपण गोळ्या बंद किंवा वाढवायच्या नाहीत बंद ही करायच्या नाहीत इन्शुरिन्स युनिट सुद्धा त्यांच्या सल्ल्यानेच कमी किंवा जास्त करा ओके okay, पहिल्यांदा मी ह्यांना प्रशासकांत यांना मी आभार मानते की त्यांनी मला औषध सुरुवात केली आणि खूप खूप आभारी आहे धन्यवाद असेच तुमचं सहकार्य आमच्या संस्थेलाही लाभो तुमच्या जवळ असे काही लोक असतील तर त्यांनाही तुम्ही आमच्या संस्थेचा सल्ला द्यावं पाहून जरूर जर सांगेल हां या एक घ्यायला मी त्यांना जस्ट थँक्यू धन्यवाद